ससून रुग्णालय आणि बीजे वैद्यकीय महाविद्यालयाच्या सुरक्षेसाठी सात वॉकी-टॉकीचा उपयोग करण्यात येणार आहे. दहशतवादी हल्ल्याचे सावट आणि संतप्त रुग्णालयाचे नातेवाईकांचे रुग्णालयावर हल्लाबोल अशा परिस्थितीमध्ये सुरक्षा व्यवस्थेसाठी तसेच रुग्णालयाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने संवाद होण्याची ही काळाची गरज बनली आहे. राज्यातील चौदा सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाच्या सुरक्षेसाठी सरकारने वॉकी-टॉकी खरेदीचा सपाटा लावला आहे. बीजे वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय अधीक्षक, बाह्य रुग्णालय विभाग, प्रसूती कक्ष, शवागार अशा संवेदनक्षम ठिकाणी हे संच सुरक्षा रक्षकांना दिले जाणार आहेत.